नमस्कार, मी राणी कासलीवाल, आपण पाहत आहेत Digital Ahilyanagar. बांगलादेशमध्ये घडलेल्या क्रूर कृत्याचा अहिल्यानगरमध्ये जन आक्रोश करत पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. या प्रसंगी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. माळीवाडा वेस या ठिकाणी करण्यात आलेल्या या आंदोलनात मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी संघटना सहभागी झाली होती. या प्रसंगी त्यांनी संतप्त अशा प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या.
आज आम्ही हा निषेध म्हणून पुतळा जाळला आहे. काल झालेल्या घटनेचा तीव्र निषेध म्हणून आज आम्ही बांगलादेशी विरोधात हा पुतळा दहन केलेला आहे. जर आपण इतिहासाचा विचार केला तर एकोणीसशे एकाहत्तर साली मुस्लिम लोकसंख्या होती चौऱ्याऐंशी टक्के आणि हिंदूंची लोकसंख्या होती मोजून चौदा टक्के आणि मुस्लिमांची पंच्याऐंशी टक्के होती. आणि आत्ताचा जर विचार केला तर मोजून हिंदूंची सात टक्के लोकसंख्या झालेली आहे. हे कुठेतरी कट कारस्थान चाललं आहे. हिंदू लोकसंख्या कशी कमी होईल आणि कशी आपले हिंदू संपूर्ण येतील याचा हा कट कारस्थान षडयंत्र चालू आहे. या ठिकाणी मी प्रत्येक सेक्युलर हिंदूंना सांगतो, आता तरी जागे व्हा. आज या दास ज्याचा हा मृत्यू झालाय, ज्या मुस्लिम बांगलादेशी लांड्यांनी त्या बिचाराचा क्रूरपणे हत्या केली, मी आज प्रत्येक हिंदूंना सांगतोय की ही तुमच्या घरापर्यंत वेळ येऊ शकते, आता तरी जागे व्हा. ज्या वेळेस आम्ही बोलत असतो की आम्ही हिंदू आम्ही हिंदू, त्यावेळेस तुम्ही म्हणतात की हे फक्त हिंदू हिंदू करतात, पण हे तसं नाहीये. जेव्हा त्यांची लोकसंख्या बहुमत होती त्यावेळेस तुमची अशीच हत्या करण्यात येईल. त्यामुळे आत्ता सावध व्हा. हे जे केलं आहे यानंतर तुमचा पुतळा त्यांच्या देशात जाळला जाईल. या घटनेचा आम्ही तीव्रपणे निषेध करतो.
जय श्रीराम. आज अहिल्यानगर शहरात जे बांगलादेश विरोधी आहे आमचे आणि जे बांगलादेशमध्ये घटना जी होती, आमच्या हिंदूंवर जे अत्याचार होते त्याचा आम्ही आज निश्चित केलेला आहे. आणि जर आमच्या अहिल्यानगर शहरात कोणताही बांगलादेशी जर आम्हाला सापडला तर आम्ही पोलिसांच्या ताब्यात देऊ. सकल हिंदू समाज व आम्ही सर्व मित्र परिवार याचा जाहीर निषेध करतो.
जय श्रीराम. आज आम्ही बांगलादेशच्या घटनेवर तीव्र जाहीर निषेध केला आहे. सकल हिंदू समाज अहिल्यानगर. माझं हिंदू लोकांना एकच म्हणणं आहे, तुमची सर्व धर्माची पुंगी आता हे बंद करा वाजवायची, नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही अहिल्यानगर शहरात छेडू यानंतर अशी घटना घडली तर. जय श्रीराम.
जर आज या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करत आज सगळे आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन आज फक्त आम्ही बांगलादेशचा एक त्या पुतळा जाळलाय. जर इथून पुढे जर परत हिंदूंवरती असे कुठेतरी अन्याय झाले तर आम्ही बांगलादेश जायला सुद्धा कमी करणार नाही. आज आम्ही पूर्णपणे सांगतोय आणि आमच्या भारताला आणि आमच्या भारताच्या माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना आमची नम्रतेची व कळकळीची विनंती आहे की त्यांनी जी बांगलादेश आणि आपल्या भारतासोबत जी दळणावळण आहे ती दळणावळण थांबवावी व बांगलादेशावरती एक सर्व राष्ट्रांनी मिळून बांगलादेशावरती या क्रूरचा काहीतरी बंदोबस्त करावा, यासाठी मी माननीय मोदी साहेबांना व अमित शहाजींना विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
मला फक्त सर्व हिंदूंना एकच डायलॉग सांगायचा आहे, म्हणजे एकच वाक्य सांगायचं आहे, हिंदुत्वाचा अभाव आणि गांडुत्वाचा प्रभाव म्हणजे सर्व धर्म समभाव. ही सोडून द्या, फक्त हिंदूच राहा आणि बाट बाटण्यापासून वाचा, बस.